नमस्कार मित्रांनो, नोकर भरती अपडेट यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आजचे महत्त्वाचे अपडेट पाहूया. दिनांक 13 जुलै 2016च्या शासकीय परिपत्रकानुसार अल्पसंख्याक बौद्ध दर्जा प्राप्त आदर्श शिक्षण संस्था सावरी, जवाहरनगर, तालुका जिल्हा भंडारा द्वारा संचालित पूर्ण अनुदानावरील सरकारमान्य शाळेच्या खालील शाळेत शिक्षक कर्मचाऱ्यांची रिक्त पदे भरायची आहेत. त्याचा तपशील खालील प्रमाणे. रिक्त पदे असलेल्या शाळांचे नाव: 1 ग्राम विकास उच्च माध्यमिक विद्यालय कोंडी, जवाहरनगर, तालुका जिल्हा भंडारा. शिक्षक शिक्षकेतर यांचे पदे भराव्याचा तपशील: शिक्षण सेवक पूर्णकालीन, वर्ग 11 ते 12, कला शाखा. रिक्त पदांची संख्या व माध्यम: 1 पद मराठी माध्यम. अनुदानाचा प्रकार 100% अनुदानित. वेतन श्रेणी 20,000 मानधन. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता M.T. Marathi वाङ्मय, द्वितीय BA. पदव्युत्तर परीक्षेत 50% गुण असणे अनिवार्य आहे. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. आरक्षण, जातींचा प्रवर्ग, रोस्टर व समायोजन संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे लागू होत नाही. रिक्त पदे असलेल्या शाळांचे नाव: 2 मनोहरभाई पटेल हायस्कूल देवरी, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया. शिक्षक शिक्षकेतर यांचे पदे भराव्याचा तपशील: माध्यमिकच्या वर्गावरील वर्ग 9वी ते 10वी करिता शिक्षण सेवक. रिक्त पदांची संख्या व माध्यम: 1 पद मराठी माध्यम. अनुदानाचा प्रकार 100% अनुदानित. वेतनश्रेणी 18,000 मानधन. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता BA B.Ed पदवी परीक्षेत 50% गुण असणे अनिवार्य. त्याचप्रमाणे हिंदी वाङ्मय प्रथम प्राधान्य. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. आरक्षण, जातींचा प्रवर्ग, रोस्टर व समायोजन संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे लागू होत नाही. तरी इच्छुक उमेदवाराने दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोज सोमवार सकाळी ठीक 11 ते 4 वाजेपर्यंत शैक्षणिक व व्यावसायिक मूळ कागदपत्रासह ग्राम विकास हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय कोंढी, जवाहरनगर, तालुका जिल्हा भंडारा येथे प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये महत्त्वाची माहिती मिळाली असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या अपडेट सोबत, तोपर्यंत धन्यवाद.